नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं MY Creative Education या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण थोड्याशा वेगळ्या घटकासंदर्भात माहिती समजून घेणार आहोत. याला घटक म्हणणार नाही, तर एक महत्वाची माहिती आहे आणि त्या संदर्भात काही वाक्यांच्या मदतीने किंवा काही वाक्य आपण समजून घेणार आहोत. ओके, फळ्यावर दिसलं असेल तुम्हाला, अगदी बरोबर, हाच पॉइंट आहे आजचा. ओके, तर आपण काय करत असतो, बऱ्याच वेळा आपण वेळेला खूप कमी महत्व देत असतो. मित्रांनो, असं करून चालत नाही, तर वेळेला खूप महत्व दिला पाहिजे. त्याचं कारण आहे, कारण एकदा निघून गेलेली वेळ आपल्याला पुन्हा कधीच मिळत नाही आणि म्हणून वेळेला महत्व दिलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल, एखादं काम असेल तर ते काम त्या वेळेला होणं गरजेचं असतं. आता याचं रिझन आपल्या सर्वांना माहितीच आहे. आपण विद्यार्थ्यांचा विचार केला, जर वेळेवर काम पूर्ण झालं नाही तर शाळेत ओरडा मिळत असतो, किंवा जर आपण कुठे अन्य ठिकाणी काही जॉबला असू, कामाला असू, आपल्या सर्वांना माहितीच आहे. आणि म्हणून वेळेवर काम होणं गरजेचं असतं आणि म्हणून वेळेला महत्व देणं गरजेचं आहे. जर आपण वेळेला महत्व दिलं तर अशा कोणत्याही समस्या निर्माण होणार नाहीत. बऱ्याच वेळा आपण पाहतो की एखादी परीक्षा आली की परीक्षेच्या काही दिवसाआधी आपण अभ्यास करत असतो, त्याचं नियोजन करत असतो. मग हेच नियोजन जर आपण सुरुवातीपासून केलं तर बरोबर की नाही? म्हणून वेळेला महत्व दिलं पाहिजे. वेळेचा सदुपयोग करणं गरजेचं आहे. कोणत्याही प्रकारची वेळ आपल्याकडून वाया जाणार नाही यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आता वेळ किती महत्वाची आहे हे आपण काही वाक्य लिहिलेले आहे, त्या वाक्यांच्या मदतीने आपण समजून घेणार आहोत. ओके, पुन्हा एकदा सांगतोय, निघून गेलेली वेळ पुन्हा आपल्याला मिळत नाही आणि म्हणून आपल्याला जे काही काम करायचं असेल, कामाचा आराखडा तयार करणे गरजेचं आहे, त्याचे नियोजन करणं गरजेचं आहे. म्हणजेच त्या नियोजनानुसार आपण ते काम वेळेवर पूर्ण करू शकू, वेळेवर. ओके, तर आपला आज आपण ज्या टॉपिकची माहिती समजून घेणार आहोत ते आहे वेळेचे महत्व. ओके, आता वेळेचे महत्व समजून घेत असताना पहा, या ठिकाणी आपण काही वाक्य लिहिलेले आहेत. त्या वाक्यांच्या मदतीने नक्कीच आपल्याला ते कळणार आहे की आपण वेळेला महत्व देणं का गरजेचं आहे. ठीक आहे मित्रांनो, तर पहा, पहिला वाक्य पहा.
एका वर्षाचे महत्व काय असते? जर आपल्याला वर्षाचे महत्व समजून घ्यायचं असेल तर एका वर्षाचे महत्व यांच्या व्यतिरिक्त दुसरा तिसरा कोणीही सांगू शकत नाही. ते म्हणजेच कोण? तर पहा, परीक्षेत नापास झालेल्या विद्यार्थ्याला विचारा एका वर्षाचे महत्व काय असते. हे जे विद्यार्थी एखाद्या परीक्षेमध्ये अनुत्तीर्ण होत असतात, फेल होत असतात, नापास होत असतात, अयशस्वी होत असतात, अशा विद्यार्थ्यांना विचारा की एका वर्षाचे महत्व काय असते. म्हणून वेळेला किंमत द्या, वेळेला महत्व द्या. जी आपल्याकडे वेळ आहे त्या वेळेचा सदुपयोग करून घ्या. ओके, सेकंड पहा, एका महिन्याचे महत्व काय असते हे बाळाला अकाली जन्म देणाऱ्या आईला विचारा. एका महिन्याचे महत्व काय असते हे बाळाला अकाली जन्म देणाऱ्या आईला विचारा. ओके, पुढचा पहा, एका दिवसाचे महत्व काय असते? एक दिवस, एका दिवसाचे महत्व काय असते हे साप्ताहिकाच्या संपादकाला विचारा. साप्ताहिक तयार करणारे जे संपादक असतात त्या संपादकाला विचारा की एका दिवसाचे महत्व काय असते. त्यांच्याशिवाय दुसरा कोणीही सांगू शकणार नाही. वेळ किती महत्वाची आहे हे आपल्याला या वाक्यांच्या मदतीने समजायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला ती क्रिया करायची आहे की जेणेकरून आपल्याकडून सुद्धा कोणत्याही प्रकारची वेळ वाया जाणार नाही, यासाठी आपण खबरदारी घेणार आहोत किंवा ते आपल्याला कळावं यासाठी मुद्दाम हे वाक्य तुम्हाला सांगतोय मी. ओके, पटलं तर शेअर करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. ठीक आहे, पुढे चौथा, एका तासाचे महत्व काय असते हे भेटीसाठी प्रतीक्षा करणाऱ्या व्यक्तीला विचारा. भेटीसाठी प्रतीक्षा करणारा जो व्यक्ती असतो त्या व्यक्तीला विचारा की एका तासाचे महत्व काय असते. आता या ठिकाणी वेगवेगळे विषय येऊ शकतात. समजा सैनिक असतील किंवा काही कारणाने जॉबच्या निमित्ताने किंवा काही काही कारणाच्या निमित्ताने ते वेगळे असतील, आई वडील असोत, बरोबर, किंवा वेगवेगळे रिलेटिव्ह असोत. मग हे जेव्हा एकमेकांना भेटत असतात, भेटत असताना जी काही प्रतीक्षा करावी लागत असते, वेटिंग पिरियड आपण त्याला म्हणू शकतो.
तर तासाचं जो काही महत्व आहे, त्या तासाचं महत्व भेटीसाठी प्रतीक्षा करणारे जे व्यक्ती असतात त्या व्यक्तींना विचारा की एका तासाचे महत्व काय असते. पुढचा पहा, पाचवा, एका मिनिटाचे महत्व काय असते हे गाडी चुकलेल्या व्यक्तीला विचारा. समजा आपण प्रवास करत असू, मग बाय ट्रेन असो, बाय बस असो किंवा अन्य एखादं व्हेकल असो, त्याच्या माध्यमातून जेव्हा आपण प्रवास करत असतो, प्रवास करत असताना जर समजा चुकून आपल्याकडून एखादा मिनिट उशीर झाला असेल, पण त्या एका मिनिटामुळे आपली जेव्हा गाडी चुकत असते, आपण जेव्हा व्हॅन मिस करत असतो, तेव्हा त्या एका मिनिटाचं महत्व आपल्याला कळत असतं. वेळोवेळी अशा प्रकारचे जे काही अनुभव असतात ते अनुभव आपल्याला येत असतात आणि म्हणून अशा कोणत्याही विपरीत समस्या निर्माण होऊ नये त्यासाठी आपल्याला प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे, खबरदारी घेणं गरजेचं आहे. म्हणजेच थोडक्यात जे काही वेळेचं जे नियोजन असतं, ओके, जे नियोजन असतं आपण त्यालाच प्लॅन असे म्हणत असतो. तो प्लॅन तयार करणं गरजेचं आहे, त्याचा आराखडा तयार करणं गरजेचं आहे. म्हणजे असं कोणत्याही प्रकारचे मिस किंवा कोणत्याही प्रकारची समस्या आपल्या समोर निर्माण होणार नाही. पुढचा पहा, 6 नंबरचा आहे, एका सेकंदाचं महत्व काय असतं? एका सेकंदाचे महत्व काय असते हे अपघातातून वाचलेल्या व्यक्तीला विचारा. एका सेकंदाचं पहा, आपण सुरुवातीला विचार केला वर्षाचं, नंतर महिन्याचे, नंतर दिवसाचे, नंतर तासाचे, नंतर मिनिटाचे आणि आता आपण विचार करतोय सेकंदाचे. एका सेकंदाचे महत्व काय असते हे ज्या व्यक्तींचा प्राण अपघाताच्या माध्यमातून वाचलेला असतो किंवा अपघातातून जो व्यक्ती वाचलेला असतो त्या व्यक्तीला विचारा एका सेकंदाचे महत्व काय असते. सेकंदाचं महत्व, जेव्हा अपघात होत असतो त्या अपघातामध्ये अगदीच काही सेकंदाने जे व्यक्ती आपलं स्वतःचं प्राण वाचवत असतात अशा व्यक्तीला विचारा की एक सेकंद म्हणजेच तुझ्या दृष्टिकोनाने किती महत्वाचं आहे. आपण त्याला पुनर्जीवन असं म्हणू शकत असतो. ओके, म्हणून वेळेला महत्व दिला पाहिजे. अँड लास्ट आहे एका मिली सेकंदाचे, मिली सेकंद, एका मिली सेकंदाचे महत्व काय असते हे कोणाला विचारा, तर ऑलिम्पिक मध्ये जो धावपटू सेकंड रँकला आलेला असतो, म्हणजे दुसऱ्या क्रमांकाला आलेला असतो, त्या धावपटूला विचारा की एका मिली सेकंदाचे महत्व काय असते.
सेकंद, मिली सेकंद म्हणजे काही अगदी मिली सेकंदाच्या फरकाने जो काही फर्स्ट रँकवर आलेला असतो त्याचा नंबर आलेला असतो. मग जो सेकंड किंवा जो थर्ड रँकला आलेला असतो त्यांना विचारा की मिली सेकंदाचे महत्व किती महत्वाचे असतात. सेकंद, मिली सेकंद आपण फार याला महत्व देत नाही, परंतु जे स्पर्धक असतात, जे धावपटू असतात, अशा धावपटूंना विचारा की जे ऑलिम्पिकमध्ये भाग घेतलेले असतात आणि ज्यांचा सेकंड क्रमांक आलेला असतो, म्हणजे दुसरा क्रमांक आलेला असतो, अशा स्पर्धकांना विचारा, अशा खेळाडूंना विचारा की मिली सेकंदाचं महत्व काय असते, ते तुम्हाला सांगतील. त्यांच्या अनुभवातून ते आपल्यापर्यंत माहिती पोहोचवतील. आणि म्हणून आपल्याला असे जे काही वेळेचे महत्व आहे ते वेळेचे महत्व आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. शेवटी आपण या ठिकाणी मुद्दाम लिहिलेला आहे, वेळ ही महत्वाची असते. आता वेळ का महत्वाची असते? तर प्रत्येक वेळेवर अनुसरून किंवा प्रत्येक वेळेवर अवलंबून आपण ते कार्य करत असतो, ते काम करत असतो. कोणालाही अडचणीत आणायचं नसतं, कारण वेळ प्रत्येकाची येते आणि वेळ प्रत्येकाला मिळतो. म्हणून म्हणी आहेत बघा मराठीमध्ये, ही वेळ जाईल, बरोबर ना? किंवा प्रत्येकाची वेळ येत असते आणि त्या वेळेनुसार आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी शिकायला मिळत असतात. काही अडचणी येत असतात, काही आनंदाचे दिवस असतात, काही दुःखाचे दिवस असतात, परंतु जी आलेली वेळ असते ती निघून जात असते. फक्त आलेल्या वेळेला व्यवस्थित फेस करणं, तोंड देणं गरजेचं असतं, म्हणजेच निभावणं गरजेचं असतं. चांगल्या पद्धतीने आपण हँडल केलं तर निश्चितपणे आपण त्या वेळ, जी काही वाईट वेळ आलेली असेल त्याच्यातून सुद्धा आपण बाहेर पडू शकतो. फक्त त्याचं नियोजन, त्याचा प्लॅन असणं गरजेचं आहे. <clears throat> ठीक आहे. तर मित्रांनो, वेळेसंदर्भात एवढेच वाक्य होते. जर आपल्याला माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर उपयुक्त वाटत असेल तर अधिकाधिक मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनाने की ज्यांना वेळेचे महत्व समजावून द्यायचे असतील अशांसाठी हा व्हिडिओ शेअर करायला हरकत नाही. ठीक आहे. तर आणखीन वेळेचे महत्व आपण समजून घेऊ शकतो. आपण जे काय माहिती असेल ते आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच, बाकीचं आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. ठीक आहे. तर सर्वांनीच वेळेचं महत्व समजून घ्या आणि जे काय असेल ते वेळेवर करायला शिका. कामाच्या वेळी काम करा. ओके, म्हणजे जी वेळ असेल त्या वेळेवर ते संपवण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, लवकरच भेटू आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमाने. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.